सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण जांभूळ या ठिकाणी आहोत आणि जांभूळ या ठिकाणी अ, खरं तर आपण यासाठी आलेलो आहोत की या ठिकाणी रुपाली दिनेश गायकवाड यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे आणि नक्की कशा पद्धतीने निवड झालेली आहे, त्यांचे पुढचे कार्य काय असणार हे आपण त्याच्यातून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव रुपाली दिनेश गायकवाड. अं, माझी आत्ताच उपसरपंच पदासाठी नियुक्ती झाली आहे. अं, ग्रुप ग्रामपंचायत जांभूळ सांगवी. अं, स्नेहल प्रशांत ओवाळ यांनी आत्ता म्हणजे राजीनामा दिल्यानंतर ना माझ्या पदाची नेमणूक झालेली आहे आणि त्यांचे मनापासून आभार मानते मी.
त्यांचे मनापासून आभार.
अं, इथून पुढे अं, काम करण्याची अं, चांगली इच्छा आहे आणि ती मी मनापासून क काम कर करेल आणि अ, ज- ग्रामस्थांनी जी मला संधी दिली मी त्याचं सोनं करेल आणि सग सगळ्या पूर्ण अ, ग्रामस्थांची मी आभार मानते. त्यांनी मला संधी दिली, या संधीचे मी नक्कीच सोने करेल अ, सोनं करेल आणि अ, सर्व सदस्यांचे, अ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी मला अ, या पदा अ, उपसरपंच पदासाठी नेमणूक करून त्यांनी मला अ, पुढच्या अ, सहकार्य केले आहे आणि प- पुढील कार्यासाठी मला शुभेच्छा दिल्या आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते.
मी दिनेश बबन गायकवाड, राहणार जांभूळ. अ, मला सर्वांनी आ, संधी दिली होती की दिनेश तुझी मिसेसला उभी कर, त्यामुळे मी माझ्या मिसेसला उभी केली आणि त्यातून सर्वांनी सहकार्य करून माझे जे हे क- म्हणजे मनापासून जे कार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
च्या ग्रुप ग्रामपंचायत सांगवीचे उपस ग्रुप ग्रामपंचायत जाम सा सांगवी जांभूळचे उपसरपंचपदी रुपेश दि सॉरी
जांभूळ. जांभूळ.
रुपाली.
रुपाली दिनेश गायकवाड यांची सर्व संमतीने नि- अ, नेमणूक झालेली आहे. त्याबद्दल आम्ही प्रथम त्यांचे आभार मानतो. त्यांनी जे काही जे उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर ह्याच्या अगोदर जे सूत्र हाती घेण्यापूर्वी त्यांनी एक सामाजिक सलोखा ठेवून सर्वांना एका समूहात घेऊन एक चांगलं कार्य करावं अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
उपसरपंचपदी निवड झालेली आहे आणि ही जी ग्रुप ग्रामपंचायत ही सगळ्यात मोठी ग्रुप ग्रामपंचायत म्हणून मानली जाते, आदर्श ग्रामपंचायत ही मानली जाते. अ, जांभूळ सांगवी ही ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि ह्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये त्यांची निवड झाली. त्याच्यामुळे सर्व जे ग्रामस्थ असतील, त्यांची पूर्ण अ, सदस्य टीम असेल, सर्वांनी त्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा दिल्या या ठिकाणी आणि त्यांनी अ, इथून पुढे जे कार्य करायचे त्या कार्यासाठी पण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये अ, जे उपसरपंच झालेले आहे रुपालीताई काय काम करणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल जांभूळ.